नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आमच्याकडे दोन पाहुणे जेवायला येणार आहेत. त्यांनी स्पेशली मिस्टरांना सांगितलं आहे तुमच्या हातचा पुलाव खायचा आहे. बरं, कोणता पुलाव? तर पनीर पुलाव. तर त्या पनीर पुलावची आज तयारी सकाळपासून चालू झाली. मी आपले मस्त माझी कामं करून आवरले. हे बघा, पूजा केली, देवपूजा वगैरे करून मी आता मस्त आता बसणार आहे. एक दोन व्हिडिओ आहेत ते एडिट करून घेते, कारण आज किचनचा ताबा मिस्टरांनी घेतलेला आहे, त्याच्यामुळे आज मला किचनमध्ये काही काम नाही आहे. त्या पुलावसाठी त्यांनी काय काय तयारी केली ते पहिले मी तुम्हाला दाखवते. आधी मी दाखवते, हे बघा इकडे आता सध्या ते घाईमध्ये आहेत. ओ एकदा हाय करा.
हाय.
हां, नवीन शेफ. हां, तर दाखवते मी तुम्हाला काय काय त्याच्यासाठी तयारी, पुलावसाठी काय काय तयारी केली ते पहिले दाखवते तुम्हाला. स्पेशल पुलाव आहे, हे बघा. पुलाव आहे, पण ते बिर्याणीचा फील येण्यासाठी त्यांनी हा इथे जो कांदा गोल्डन ब्राऊन फ्राय करून घेतात तो घेतलाय. त्यानंतर इथे आहे हे बघा, भाज्या आहेत ह्या सर्व, कांदा आहे, त्याच्यानंतर गाजर आहे, लसूण आहे, सिमला मिरची आणि तेंडली आहेत, आणि ते बटाटे फ्राय करतायत. तर ते बटाटे आता टिश्यू पेपरवर काढून घेणार आहेत, म्हणून इथे टिश्यू पेपर तयार केलेत. आणि हे बघा, हे बटाटे फ्राय, आणि तिकडे त्यांनी कांदा आणि गरम मसाला आहे, खडा गरम मसाला आणि टोमॅटो ते बॉईल करायला ठेवले. पनीर आहे आणि मटर आणि फरसबी आहे. तर अशी पूर्ण तयारी पुलावसाठी केलेली आहे. दोन स्पेशल पाहुणे येणार आहेत आपल्याकडे, फक्त ह्यांच्या हातचा पुलाव खाण्यासाठी. कांदा नाही, सॉरी, काय आहे, गाजर फ्राय करून घेत आहेत. तो कांद्याचा मला वाटतं एक पीस चुकून पडला आहे त्याच्यात. गाजर पण फ्राय करून घेतात. म्हणजे ते सर्व भाज्या आहे ना तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहेत. स्पेशल पुलाव आहे ना, तर त्याच्यामुळे ते सर्व फ्राय करून घेणार आहेत. चला आता ते बनवतील, बनवताना दाखवते मी.
हे जे पाणी आहे हे नंतर तेच पाणी वापरणार भाताला, थोडं लांब घे.
ओके, हेच पाणी भाताला ते नंतर वापरणार आहेत.
आणि त्याच्यामध्ये मसाल्याचा पण सुगंध येतो.
तर असं, हो हो, ओके. तर असा हा पुलाव बनणार आहे, आपण पाहणारच आहोत. बरं काय असं, आता आहे ना, मी पहिले आहे ना किचनमध्ये मिस्टरांना येऊन नाही द्यायचे, म्हणजे खूप पसारा करतात आणि मग तो सगळा आवरायला, त्यापेक्षा असं वाटतं की आपण स्वतःच केलेलं बरं, कारण खूप पसारा पडलेला असतो किचनमध्ये आणि मग तो आवरायला लागतो. पण आता असं आहे ना की चला एक एज नंतर आहे ना थोडंसं पुरुषांना पण किचनमध्ये गेलं पाहिजे, कारण आता काही सांगू शकत नाही कोणाचं काय होऊ शकेल. कारण मी आहे ना माझ्या मैत्रिणींचे वडील वगैरे असं बरेच पाहिले ज्यांचे बायका घरी नसल्या, म्हणजे बायका नसल्या की खूप हाल होतात. मग म्हणून आहे ना पुरुषांना थोडंसं किचनमध्ये जायला लावा, त्यांना थोडंसं बनवायला लावा, माझ्या स्वतःच्या मोठ्या नंदेचे मिस्टर माझ्या ननंदबाई वारल्यानंतर म्हणजे इतकं त्यांचे हाल झाले ना, आणि ते पण एक्सपायर झाले. म्हणजे खूप हाल होतात पुरुषांचे बायकानंतर, कारण आपण खूप डोक्यावर त्यांना चढवून ठेवतो आणि मग त्यांना अजिबात आपण किचनमध्ये घुसून देत नाही की नको, कशाला कामावरून येतात, दमून येतात, कशाला काम करायला द्यायचं. आणि मेन आपलं हे पण असतं की खूप पसारा करतात किचनमध्ये, मग तो आपण पुन्हा तो सर्व आवरा, मग तो आवरायचाच आहे तर आपण मग त्यांना किचनमध्ये काही काम करून देत नाही, आपण स्वतः करतो. पण हे ॲक्च्युली चुकीचं आहे. पुरुषांना पण मुलांना पुरुषांना किचनमध्ये जायला द्यावा आणि त्यांना थोडंसं यायला पाहिजे. ॲटलिस्ट जसं पुलाव झाला किंवा खिचडीभात झाला, नॉर्मल ठीक आहे, तुम्हाला चपात्या नाही जमत, भाकरी नाही जमत ना, पण भाज्या बनवणं, डाळ बनवणं हे आलं पाहिजे मला असं वाटतं पुरुषांना. आणि त्यासाठी मी आजकाल ना त्यांना किचनमध्ये शनिवार रविवार असतो तर त्यातलं मग शनिवार असं त्यांना किचनमध्ये जायला लावते. त्यांना आता आवड निर्माण होत चालले, कारण मग आराध्या वगैरे येतात आणि मग त्यांना आवडतो त्यांच्या हातचा पुलाव, मग ते मोटिवेट करतात तर त्यांना पण आवडतं आणि मग ते किचनमध्ये जातात आणि बनवायचा प्रयत्न करतात. तर त्यासाठीच मी त्यांना किचनमध्ये जायला देते. चला आपण आता थोड्या वेळाने भेटणार आहोत, काय बनवतात कसा की पुलाव ते थोड्या वेळाने पाहणार आहोत. चला पाहूया तयारी कुठपर्यंत आली मिस्टरांची ते. हो, इथे बरंच सगळं करून झालेलं आहे. आहे बघा कांदा फ्राय, ह्या सर्व भाज्या फ्राय करून घेतल्या आहेत त्यांनी. त्याच्यानंतर इथे आलं लसणाची पेस्ट आहे. हा मसाला तयार केला आहे. मसाल्यामध्ये काय काय आहे?
मसाल्यामध्ये आहे मिरची, आलं,
मिरची, आलं,
लसूण,
मिरची, आलं, लसूण, कांदा फ्राय केलेला, कांदा आणि टोमॅटो बॉईल केलेला आणि कोथिंबीर आणि गरम मसाला ना, खडा मसाला जो बॉईल करताना टाकला होता कांदा आणि टोमॅटोमध्ये, तर तो आहे, त्याचीही त्यांनी पेस्ट करून घेतली.
कोथिंबीर, कोथिंबीर, जरा बाकी खडा मसाला.
आणि आता ह्या सर्व भाज्या ह्या ह्याच्यामध्ये फ्राय करून घेतल्या होत्या. इथे हा तांदूळ धुवून ठेवलाय आणि आता पुलाव बनवायला घेतलेला आहे. काय केलंय, तेलामध्ये जिरा आणि तमालपत्र टाकलंय, घातलंय. तर रेसिपीला सुरुवात झालेली आहे. अशी तेलकट तेलकट लादी झालेली आहे. पूर्ण तेल मला वाटतं फ्राय केल्यानंतर ह्या लादीवरच पडलेलं आहे. तर असं झालंय. आता हे काम आहे नंतर मला, पण ठीक आहे. बाकी आज पूर्ण आराम आहे मला. माझं आपलं बाकी रोजची कामं आवरलेत आणि आज किचनमध्ये पूर्ण आराम आहे. तर आता कांदा फ्राय करायला घातलाय त्यांनी. फायनली पुलाव झालेला आहे.
आलेला नाही, बनत आहे.
हा म्हणजे पुलाव आता बनत आलेला आहे. हे सर्व मिश्रण आणि मग हे सर्व आता मिक्स करून घेणार. मिक्स करून घेत आहे.
आणि मेन फायनल पुलावमध्ये आता घालणार आहेत. पाणी घातलं तर आता पुलावचा मेन इन्ग्रेडियंट्स आणि ते आहे घरचं तूप. असं मस्त वरून घालताय 2 चमचे हे घरचं तूप आहे.
2 चमचे.
आणि फायनली कुकरला लागलेलं आहे झाकण आणि आता ह्याला 2 शिट्या काढून घेणार आहेत. 2 शिट्या ना, 2 शिट्या काढून घेणार आहेत. मग पुलाव झाल्यावर तुम्हाला दाखवते. आणि आपले पाहुणे कोण आहेत तेही अजून सरप्राईज आहे, तर तेही तुम्हाला आता कळेल. पाहुणे आता येतच असतील. बघा आमचे पाहुणे आलेत, बघा आमचे पाहुणे आलेत. बघितलं पाहुणे, हे आहेत आमचे आज पाहुणे. या पाहुण्यांनी सांगितलं होतं काकांना स्पेशल पुलाव बनवण्यासाठी. कोणता पुलाव होता?
पनीर राईस होता.
पनीर राईस. ओके, तर असं पनीर राईससाठी हे पाहुणे आलेले आहेत.
फ्रीज मध्ये ठेव.
बरं, येताना काकांना लुटून आलेत. हे बघा काकांकडून काय काय घेऊन आलेत, आईस्क्रीम
आणि आता एसी लावणार आहे आम्ही. हा,
आणि आता एसी पण लागणार आहे. ओ बघितला, आल्या आल्या एसी पण लागलाय.
अन्वय बंद कर. तू कर. आणि टीव्ही पण लागलाय.
आणि बघा बघा झाला लगेच टीव्ही पण चालू झाला,
आता लाव. काका दरवाजा बंद करा लवकर.
झाला पडदे लागले.
हे का
ठीक आहे, डायरेक्ट दरवाजे सर्व बंद झाले, टीव्ही ऑन झाला आणि एसी ऑन झाला.
एसी लाव.
आणि हे असं बघा, दरवाजा बंद, सगळे खिडक्या पडदे लावून लाईट ऑन झालेत.
अजून काय नाही ऑन झालं. आता टीव्ही ऑन होईल. टीव्ही पण ऑन आहे. आता टीव्ही ऑन.
तर हे असं आहे. ए आम्हाला का नाही आणलं?
हे घे प्लास्टिक घ्या, प्लास्टिक.
बाबाजी का ठुल्लू.
पण आम्हाला का नाही आणलं? आम्हाला पण तर आणायचं ना.
अच्छा,
अरे पण आम्हाला आणायला नाही ना, आम्हाला का नाही घेऊन आले आईस्क्रीम? एक एक आणायचं ना आपल्या दोघांना एक एक. काय हो,
एका मस्त आपला
आपल्याला का नाही आणलं?
आता हेच खायचं आहे, नंतर खातील.
मी बघितलंय
मला ए आराध्या मला अर्ध देणार, अन्वय मग काकांना अर्ध देणार. ठीक आहे.
ते स्मूथ.
बघा दोघांनी 2 साईड पकडलेले आहेत. काका बिचारे खुर्चीवर आलेले आहेत. तर आता प्लेटिंग सुरू आहे. तिघांसाठी 3 नवीन प्लेट्स पण निघाल्यात. हे वास्तुशांतीला मी प्लेट दिल्या होत्या, म्हणजे आपल्या ज्या कोणी महिला आल्या होत्या सुवासनी, तर त्यांना दिल्या होत्या. तर ह्या प्लेट्स आहेत, त्या उरल्या आहेत, तर त्यातल्या मग 3 आज नवीन काढल्या तिघांसाठी. आणि मग आता मिस्टर आहेत ते सर्व करतायत.
खाली भाजी,
खाली भाजी घातली वाटीमध्ये आणि मग वरून पुलाव. हा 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 हा, क्या बात आहे.
नंतर वरून चटणी.
तर इथे प्लेटिंग करून झालेली आहे, पाहू शकता काय सुंदर कलर आलाय पुलावला. मग वरून कांदा, फ्राय केलेला जो कांदा असतो तो, आणि थोडीशी कोथिंबीर, सर्वांचीच लाडकी कोथिंबीर.
वा वा, आज पुलाव बनलेला आहे. कसा वाटला हा पुलाव नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.
मला भरवावा लागेल.
हां, मी भरवते. आराध्या, तू तुझं जेव. चल अन्वय, तुझी बॉटल आण पाण्याची.
नाही, मी मला भरवते.
नाही नाही, तू भर, तू खा बाबू तुझं, मी भरवते.
ते का कसा बनलाय तो भात? घर वाटतंय.
आ हा, किती मस्त वाटतंय.
अर्ली मॅनचं घर वाटतंय तो भात.
आणि यांनी स्वतःच्या याच्यावर दही घातलेलं आहे.
अशा शेप मध्ये आहे.
तुला हवंय आराध्या दही? नको आहे तिला. तर
क्रीम आहे, क्रीम.
हां, चला सुरुवात. आराध्या खाऊन सांगणार आहे.
आजी तुझा, आजी होते माऊ तुझा तो माऊ माऊ तुझा तो
आराधू खाली घे तुझ्या इथे. तुला भाज्या पाहिजे तर अजून मिळतील. हा, आहेत फ्राय केलेल्या भाज्या म्हणजे पनीर, त्यातलं पनीर पनीर.
माऊ
हां, पनीर लवर आहे ते.
खाऊन बघ कशी आहे भाजी.
तुझा तो वाला मोबाईल कुठे आहे दुसरा?
थांब, कसं आहे आराध्या? छान आहे. हिनेच सांगितला होता स्पेशल काकांना पुलाव बनवण्यासाठी, काय पनीर राईस. तर मॅडमची फरमाईश पूर्ण झालेली आहे. चला अन्वय, आता तू खाऊन सांग कसं आहे. सांग अन्वय, कसं आहे?
मस्त मस्त.
हा, मस्त. ओके. आणि अहो, तुमचा पुलाव तुम्हीच बनवलाय, कसा आहे सांगा की.
सर्टिफिकेट मिळालं ना.
अच्छा, ओके, मॅडमकडून मिळाल्या.
आजी तुझा
आता बनलेले आहेत अन्वयचे आवडते कॉर्न, काय मसाला कॉर्न, मॅगी मसाला कॉर्न बनलेला आहे.
दीदी तुला नको तर मी खाईन.
तर हे पाहू शकता, मॅगी मसाला कॉर्न.
हा रिया नको तर मी खाईन. अच्छा.
साहेबांची फरमाईश. साहेब घ्या, उचला तुमचं. साहेब उचला, साहेब खावा, कसं आहे सांगा. मॅडम खातायत आईस्क्रीम. इकडे साहेब खाणार आता कॉर्न. तुम्ही घ्या. कैसा? तिकडे बघा कसं आहे,
मस्त.
मॉल सारखं.
बरोबर आहे? काय कमी आहे?